चोरीचे सत्र थांबेना, गावात चोरट्यांचा उच्छाद, सोने चांदीच्या दागिन्यांसह रोकड लांबवली. मुंबई आग्रा महामार्गालगत असलेल्या सोनगीर येथील बालाजीनगर आणि जवळच असलेल्या धनुर गावात रविवारी मध्यरात्री चोरट्यांनी उच्छाद मांडला. चोरट्यांनी बंद घरांचे कुलूप तोडून लाखो रुपयांच्या सोन्या चांदीचे दागिने आणि रोकड लंपास केल्याने परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. मिळालेल्या माहितीनुसार बालाजीनगर येथील रहिवासी प्रल्हाद शांताराम पाटील हे कुटुंबासह मध्य प्रदेशातील खरगोण येथे धार्मिक कार्यक्रमासाठी गेले होते. त्यांचे घर बंद असल्याचे पाहून चोरट्यांनी कडीकोंडा तोडून आत प्रवेश केला आणि कपाटातील चार तोळे सोने, चांदीच्या वस्तू व एक लाख रुपयांची रोकड असा सुमारे सहा लाखांचा ऐवज चोरून नेला. सोमवारी सकाळी पाटील कुटुंब घरी परतल्यावर हा प्रकार उघडकीस आला. याच रात्री याच कॉलनीत इतर तीन ठिकाणीही चोरीचा प्रयत्न झाला. तेथे चोरट्यांच्या हाती काहीच लागले नाही. दरम्यान ग्राम सुरक्षा दलाच्या तरुणांना रात्री तीन वाजेच्या सुमारास चोरट्यांची चाहूल लागली होती. ग्राम सुरक्षा दलाच्या तरुणांनी रात्री अंधारात त्यांचा काही अंतरापर्यंत पाठलाग केला, मात्र अंधाराचा फायदा घेत चोरटे पसार झाले. चोरीची दुसरी मोठी घटना धनुर येथे घडली. येथील रहिवासी राजेंद्र नर्मदगीर गोसावी हे वडिलांच्या आजारपणामुळे गेल्या दहा दिवसांपासून घराला कुलूप लावून धुळे येथे होते. सोमवारी सकाळी त्यांच्या मामीने फोन करून घराचे कुलूप तुटल्याची माहिती दिली. गोसावी यांनी घरी येऊन पाहिले असता चोरट्यांनी घरातील लोखंडी कपाट व तिजोरी तोडून शहात्तर हजार रुपये रोख आणि सोन्याची मंगलपोत, कानातील पाटोडी, पेंडल, चांदीचे शिक्के असा एकूण एक लाख साठ हजार रुपयांचा मुद्देमाल लंपास केला आहे. या दोन्ही घटनांची माहिती मिळताच सोनगीर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक तुषार देवरे यांनी पथकासह घटनास्थळी धाव घेतली. धुळे येथून ठसे तज्ज्ञ आणि श्वान पथकालाही पाचारण करण्यात आले. या प्रकरणी सोनगीर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत. दरम्यान सोनगीर येथे श्री पाटील यांच्या घरी घराच्या राखणसाठी अंगणात कुत्रा बांधून ठेवण्यात आला असून ज्यावेळी चोरटे घराजवळ आले त्यावेळेस कुत्र्याने जोरजोरात भुंकण्यास सुरुवात केली, परंतु घरात कोणीच नसल्याने त्याच्या भुंकण्याचा आवाज कुणालाही आला नाही. यावेळी चोरट्यांनी या कुत्र्याला बेदम मारहाण करून काहीतरी गुंगीचे औषध सुंगवून बेशुद्ध केले. तसेच चोरट्यांनी श्री पाटील यांच्या घरात जेवण केल्याचे आढळून आले आहे. दुपारच्या पोळ्या, ठेचा, चटणी असा जिन्नस त्यांनी फस्त केला. तसेच परिसरातील एका घरात परप्रांतीय मजूर भाड्याने राहतात व रात्री ते कामावर गेले असताना त्यांनी घराला बाहेरून कुलूप लावले होते. हे कुलूप तोडून चोरट्यांनी घरात काही मिळते का याचा शोध घेतला. त्यांना या ठिकाणी रोख रक्कम अथवा मौल्यवान वस्तू मिळून आली नाही, परंतु कामगारांनी अल्पोपहारासाठी आणून ठेवलेले काजू, बदाम चोरट्यांनी चोरून नेले. यापूर्वी या पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या अनेक गावात चोरीच्या घटना घडल्या असून बोरीस गावात तर एकाच रात्री तीन तासांच्या आत बारा ते पंधरा घरांची घरफोडी मालिका दिनांक वीस डिसेंबर रोजी घडली होती. अद्याप कोणतीही अधिकृत माहिती मिळाली नाही. शेतातील लाखो रुपयांचा शेतमाल, गुरेढोरे, वीज पंप चोरीच्या घटनांचा तपास शून्य आहे. सोनगीर येथील राजकुमार नगर भागात मागील आठवड्यात झालेल्या चोरीत तीन चोरट्यांचा सहभाग असून रविवारी रात्री बालाजीनगर परिसरात झालेल्या चोरीतही तीनच चोरटे असल्याचे कॉलनीतील रहिवाशांनी सांगितले. मोटरसायकलवर ट्रिपल सीट येऊन चोरटे आपला कार्यभाग साधून पसार होत असल्याचे दिसत आहे.